सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आता येत आहे सव्वीस ऑगस्टला येत आहे हरितालिका व्रत. तर मंगळवारी हरितालिका व्रत येत आहे. खूप शुभ दिवस, जो सौभाग्यवतींचा वृद्धी सौभाग्यवृद्धीसाठी आणि कुमारिकांना चांगला वर मिळण्यासाठी, प्राप्त करून घेण्यासाठी करावयाचं व्रत. आणि जे हे एकमेव असं व्रत आहे, एकदा जर आपण वसा घेतला तर तो जन्मभर पाळावा लागतो. म्हणजे हा जर सुरुवात केली तुम्ही, सर कुमारिका अवस्थेत जर सुरुवात केली तर तुम्हाला जन्मभर त्याचं व्रताचं आचरण करावं लागेल, व्रत पाळावं लागेल. आणि सौभाग्यवती स्त्रियांनी सुद्धा हे व्रत म्हणजे ते जन्मभर तुम्हाला करावंच लागेल. असं हे एकमेव व्रत आहे हरितालिका. तर आपण त्याच्याबद्दल थोडीशी माहिती बघूया. हरितालिका हे व्रत माता पार्वतीनं केलं होतं महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, हे आपल्याला माहीतच आहे. तर ते मातेने का क कुठं केलं आणि त्याचा विधी कसा आहे हे आपण थोडक्यात बघूया. तर सव्वीस ऑगस्टला येणारे हे व्रत दिवसभर तृतीया असल्यामुळं आपण दिवसभर कधी पण करू शकतो, पण पण बारा ते तीन या दरम्यान कधीही कोणतंही व्रत वैकल्य करायचं नसतं. कारण बारा ते तीन हा वेळ दिवस चढतीचा असतो. त्या वेळेला आपण कधीच कोणतीच पूजा अर्चा करायची नसते. आपण लहानपणी ऐकलं असेल बघा की आपल्याला जर उशीर कोणाला झाला पूजेला तर बाराच्या नंतर जर कोणी पूजा वगैरे काही करत असेल तर प्रार्थना काही करत असेल तर पहिले लोक म्हणायचे की दुपारच्या वेळेला कुठं देवाची पूजा करतात का, दुपारी तर देव देव झोपतात. म्हणजे ते आपल्याला सांगण्याचं एक माध्यम होतं की बारा ते तीन हा काळ योग्य नसतो, तो पितरांचा वगैरे काळ मानला जातो. तर कोणतंही व्रत करताना, पूजा अर्चा करताना तुम्ही बारा ते तीन हा काळ म्हणजे वर्ज्य करावा. मग तुम्ही सकाळपासून पूजा करू शकता बा अकरा साडे अकरापर्यंत आणि नंतर तीनच्या नंतर सायंकाळपर्यंत कधीही पूजा तुम्ही करू शकता हरितालिकेच्या व्रताची किंवा कोणत्याही व्रताची. पण आता आपण हरितालिकेचं बघत आहोत, तर आपण ते व्रत सकाळी पाचपासून पण अकरा साडे अकरापर्यंत करू शकतो आणि दुपारी तीनपासून सहा सातपर्यंत करू शकतो. तर असं हे हरितालिका व्रताचा म्हणजे टाईम आहे की या टायमाला तुम्ही करावं. तर ते व्रत कसं करावं, त्याचा विधी कसा आहे. तर माता पार्वतीनं जेव्हा शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांनाच वर म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी पूजा केली होती लिंग स्थापन. तर मातेने लिंग स्वतःसह स्थापन केलं होतं, म्हणजे पार्वतीसोबत शिवलिंग स्थापन केलं होतं. तर तसंच जर आता आपण मी बऱ्याच ठिकाणी बघते, म्हणजे ऐकण्यात पण आलं, बघण्यात पण आलं की जर एकाहून जास्त जर घरी बायका असतील, सुवासिनी कुमारिका एकाहून जास्त असतील तर त्यांनी एकच लिंग शिवलिंग बनवू नये. आता बायका कसं करतात, तीन चार जणी आहेत घरी किंवा दोघी जणी आहेत तर एकच शिवलिंग बनवतात आणि त्याच्यावरच पूजा करतात. तसं नाही, जर प्रत्येकीनं आपलं आपलं शिवलिंग बनवायचं असतं. <coughs> माफ करा. हां, तर आपलं आपलं शिवलिंग बनवायचं असतं, कारण माता पार्वतीनं स्वतःचं एक शिवलिंग बनवलं होतं, म्हणजे आपल्या पतीसाठी. आता जसं आपला पती आपला आपला एक एकटा असतो, तसंच एकटाच आपल्यासाठी शिवलिंग बनवायचं असतं. समजा आता मी माझी पूजा करत आहे तर मी माझी माझं शिवलिंग स्था वाळूचं किंवा मातीचं करणार आणि त्याची पूजा करणार. आणि माझ्या घरी माझ्या सासूबाई अजून आहे, म्हणजे माझ्या सासूबाई पण त्यांचं त्यांचं शिवलिंग बनवणार. असं म्हणजे एकाहून अधिक जर घरी बायका असेल तर प्रत्येकानं आपलं आपलं शिवलिंग बनवावं. तर त्याचा असा आहे की माता पार्वतीनं जेव्हा शंकरासाठी केलं होतं म्हणजे त्यांचा पती, मग आपण आपल्या पतीसाठी ते शिवलिंग स्थापन करायचं असतं. म्हणून प्रत्येकीनं आता दुसरं आपण कोणतंही व्रत बघतो की ते सगळ्याजणी मिळून एकत्र करू शकतात, मात्र हे व्रत तसं नाही आहे. हरितालिका व्रत याला आपलं आपलं शिवलिंग बनवावं लागतं आणि त्याच्यावर विधिपूर्वक पूजा करावं लागते. तर शिवलिंग आपण वाळूचं बनवू शकतो, मातीचं म्हणजे शेतातली जी काळी माती असेल, लाल माती असेल, कोणत्याही मातीचं पण आपण शिवलिंग बनवू शकतो. आणि शिवलिंग बनवताना आता थोडीशी पूजा विधी बघू आपण आणि मांडणी बघूया. तर तुम्ही पाट किंवा चौरंग घेऊ शकता आणि त्याच्याभोवती रांगोळी काढा. जर तुम्हाला कंद म्हणजे कंद मिळाले असतील किंवा आंब्या आपले केळीचे जर खांब मिळाले असतील तर त्याच्यानं सुशोभित करा, चारी बाजूनं बांधून त्याला तोरण वगैरे बांधून. आणि जर मिळाले नाहीत तर तुम्ही आंब्याचे जे ढाळे असतात म्हणजे पान ते आपण आणतो पूजेसाठी, ते पण चारी बाजूनं बांधून तुम्ही त्याची पण विधी असे डेकोरेट करू शकता. आणि समोर काही मिळालं नाही तर काही हरकत नाही, शेवटी श्रद्धेनं करणं महत्त्वाचं असतं. आणि न रांगोळी काढायची छान पाटासमोर आणि त्या वस्त्र अंथरायचं, पाट किंवा चौरंग तुम्ही घेतलाय तर त्याच्यावर वस्त्र अंथरा, कुठलंही वस्त्र तुम्ही अंथरू शकता. तर वस्त्र अंथरल्याच्या नंतर अगोदर गणपतीची स्थापना करायची. जर तुमच्या मंदिरातली गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही ती पण ठेवू शकता किंवा मग सुपारी तांदळाच्या वरी सुपारी ठेवून गणपती पूजन करून आधी गणपतीची विधिवत पूजा करून त्यांना आवाहन करून आगमन करून गणपतीचे स्थापना करायची आहे आणि त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असतो. तो दाखवून विधिवत गण गणपतीचं आवाहन झाल्याच्या नंतर मग तुम्हाला शिवलिंग बनवायला घ्यायचं आहे. तर शिवलिंग बनवताना वाळू स्वच्छ धुवून घ्या, माती जर असेल तर ती ओली करून घ्या आणि लिंग बनवायला म्हणजे अगोदर तुम्हाला पाटावर असं ते टाकायची आहे वाळू आणि आणि अगोदर लिंग बनवून घ्यायचं म्हणजे व वरचं. आता बरेच जण काय करतात की अगोदर खालचं बनवतात आणि त्याच्यानंतर लिंग तयार करतात, तर तसं नाही, लिंग हे आधी बनवायचं असतं कधीही पे शिवपिंडी करताना. वरचं लिंग अगोदर बनवायचं, नंतर खालचं ते हे बनवायचं असते. तर त्या तसं बनवल्याच्या नंतर तुम्हाला त्यांच्या बाजूलाच माता पार्वती बनवायची आहे, डाव्या साईडला माता पार्वती बनवायची आहे आणि माता पार्वतीच्या बाजूला तिची सखी न बनवता थोडी मागे बनवायची, कारण ती तिच्या सोबत आलेली तिची सखी आहे, तर तिला पूजेला सोबत बसू शकत नाही, ती पाठराखीण आहे मातेची, तर ती पाठीमागं असेल मातेच्या थोडंसं. मग माता पार्वती बनवल्याच्या नंतर त्याच्या थोडंसं मागं त्यांची सखीला बनवायचं. आणि माता पार्वतीनं हे नदीच्या काठी गुहेमध्ये हे पूजा केली होती, साधना केली होती, तर ती नदी पण आपल्याला बनवायची. वाळूची तुम्ही महादेवाच्या पिंडीच्या साईडला अशी एक रेष मारून तिला नदी म्हणून असं थोडंसं पाणी टाकून नदी म्हणून बनवू शकता, कारण गंगाजलाशिवाय म्हणजे नदीच्या पाण्याशिवाय माता कशी बनवणार होती, म्हणून ती नदीच्या काठावर त्यांनी पूजा केलेली आहे. तर मग ते आपण नदी बनवायची आणि त्याच्यावर थोडंसं पाणी. आता पूजा प्रारंभ करताना आपण गणपतीची तर पूजा केलेली आहे, त्याच्यानंतर आता महादेवांना तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. प-, पंचामृतांना अगोदर महादेवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. तर पंचामृतात दूध, दही, तूप, साखर आणि मध असे पंचामृताचं मिश्रण करून तुम्हाला फुलांना ते अर्पण करायचं आहे. कारण वाळूची आपण पिंड बनवलेली असते किंवा मातीची बनवलेली असते, तर ते जर आपण जास्त त्याच्यावर पाणी टाकलं, दूध काही टाकलं तर ते हे म्हणजे खंडित होण्याची भीती असते, कारण ते पगळल्या जाईल, तर खंडित होण्याची भीती असते. तुम्ही त्याला पा फुलानेच हळूहळू असं पाणी श दूध वगैरे शिंपडून तुम्ही अभिषेक करू शकता, एक एक थेंब टाकून. आणि त्याच्यानंतर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्या सुवासित कोणतंही अत्र तुमच्याकडं असेल किंवा जर गुलाबजल असेल तर ते पाण्यात टाकून त्यांना अभिषेक महादेवाचा करायचा आणि माता पार्वतीचा आणि सखीचा पण. अशी पूजा अर्चा झाल्याच्या नंतर महादेवाला तुम्हाला गंध, अक्षदा, हळद कुंकू, हळद कुंकू हे डाव्या बाजूला लावायचं महादेवाच्या, कधीच मस्तकाच्या वर नाही लावायचं, लिंगाच्या असं साईडला डाव्या बाजूला लावायचं, कारण तिथं स्थान हे माता पार्वतीचं आहे. आणि वस्त्र जेव्हा माळा बनवतो आपण तर त्या अकरा मण्याच्या बनवायच्या, कारण महादेवाला सगळं अकरा या संख्येमध्ये क-, करत असतात. तर अकरा माळेचं वस्त्र बनवून त्याच्यातल्या एक दोन माळा तुम्ही रंगवा याच्यानं, हळदी कुंकानं, कारण ते माता पार्वतीसाठी, महादेवाला तर सर्व पांढरंच असतं, तर ते त्यांना पांढरं वस्त्र हे करायचं. आणि अशी पूजा झाल्याच्या नंतर महादेवाला मग तुम्ही बेल अर्पण करा. बेल जर तुमच्याकडे एकशे आठ नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही अकरा पानं जरी असतील किंवा एक पान जरी असेल तर त्याला चंदन लावून म्हणजे गंध लावून ते महादेवांना अर्पण करायचं. एक जर अकरा असतील तर प्रत्येकाला गंध लावून अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला एकशे आठच बेलपत्र वाहिल्याचं प-, फळ मिळेल. तर त्याला गंध लावून अर्पण करायचं. जर एक असेल तर एकालाही गंध लावून अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर त्यांना धोत्र्याचं फूल अर्पण करायचं. हरितालिकेच्या दिवशी महादेवांना धोत्र्याचं फूल अर्पण करतात. जर तुम्हाला धोत्र्याचं फूल मिळालं नाही तर तुम्ही अक्षदा हातात घ्या आणि धोत्र्याचं फूल वाहते अशी मनोमन प्रार्थना करून महादेवांना ते अक्षदा वाहू शकता धोत्र्याच्या फुलाच्या रूपामध्ये. आणि दुसरे मग फुलं तुमच्या इच्छेनुसार भेटले तर ते वाहा आणि माता पार्वतीला हळदी कुंकू वस्त्र, त्यांच्या सखीला पण हळदी कुंकू वस्त्र घालून त्यांची पण पंचोपचारे पूजा करून त्यांना फुलं ते अर्पण करून त्यांची पण पूजा करून घ्या. आणि गंगेला पण म्हणजे नदीला पण नदी समजून ते जे आपण वाळूची बनवली आहे त्याला नदी सम समजून तिला पण हळद कुंकू अक्ष अक्षदा प्रसाद फू फूल असं सगळं वाहून तिची पण पंचोपचारे पूजा करून घ्या. आणि त्याच्यानंतर माताला तुम्ही पत्र अर्पण करा. कारण माता पत्र म्हणजे मातेनं जेव्हा चौसष्ट वर्ष महादेवांना प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती तेव्हा त्यांनी पिकलेली पाने खाऊन त्यांनी ते राहिल्या होत्या तेवढे वर्ष, म्हणून ते पिकलेले पानं अर्पण करायचं. आता आपण बघतो की बऱ्याच बायका कोणत्याही झाडाचे पानं घेतात आणि ते वाहतात की सोळा प्रकारचे सोळा सोळा पानं, असं काही नाही. तुम्ही त्यांना फळाचे अर्पण करा आणि असं काही नाही की सोळाच मिळाले, तुम्हाला पाच मिळाले, सात मिळाले, नऊ मिळाले, तुमच्या तुम्हाला जितके मिळाले तितके. उगाच कोणत्याही झाडाचे जाऊन तोडून आणणं असं नाही, फक्त फळाच्या झाडाचे, जसं की कुठल्याही फळाच्या घेऊ शकता. मग तुम्ही आंबा असो, जांब असो, पेरू किंवा आपलं का काकडीचा असो, म्हणजे कुठल्याही फळाची तुम्ही घेऊ शकता. सीताफळ, रामफळ असे कुठल्याही फळाचे जर तुम्हाला पत्री मिळाल्या तर ते तुम्ही अर्पण करा मातेला आणि त्याच्या अंगावर न ठेवता साईडला ठेवा, कारण ते त्यांचा आहार आहे, प्रसाद आहे. तर त्या रूपामध्ये मातेला ते वाहायचं असतं. तर तुम्ही त्याला प्लेटमध्ये वाटल्यास तिथंच साईडला त्याला धुवून अर्पण करा, म्हणजे साईडला ठेवा आणि त्याला पाणी फिरवा, कारण ते मातेचा त्या टायमाचा केलेला त्यांचा आहार होता ते, तर ते अर्पण करा. आणि काकडी पण अर्पण करायची असते, कारण काकडी हे म्हणजे कुठंही मिळणारं जे फळ होतं ते मातेने ग्रहण केलं होतं, म्हणून काकडी पण अर्पण करतात, तर काकडी अर्पण करा. मग त्याच्यानंतर सगळी पूजाविधी झाल्याच्या नंतर मातेला तुम्ही धूप दीप दाखवा आणि पा पाणी भरून ठेवा आणि तोच प्रसाद असतो. जर आपल्याला दुसरा प्रसाद ठेवायचा असला तर तुम्ही दुसरे फळं ते सगळं ठेवू शकता. दुसरे फळं किंवा ड्रायफ्रूट्स असं काहीही तुम्ही ठेवू शकता. तर ते ठेवून पा पाणी अर्पण करून मातेला सगळं अर्पण करून शिवांना सगळं अर्पण करून शिव अर्पण किंवा पार्वती मातेस अर्पण असं म्हणून पाणी फिरून घ्या आणि त्याच्यानंतर धूप दीप ओवाळून मातेची ओटी भरा. मग एक पीस घ्या तुम्ही आणि ब्लाऊज पीस आणि त्याच्यावर सगळं ओटीचं सामान, गजरा मिळाला तर गजरा, बांगड्या किंवा तांदूळ, खारीक वाटी, सुपारी असं जे ओटीचं सामान असते ते सगळं त्या याच्यावर घेऊन ती ओटी मातेला अर्पण करा की तुझी जशी ओटी भर मी भरत आहे तशी तू पण माझी ओटी भरलेली राहू दे असं म्हणून मातेला ती ओटी अर्पण करायची आणि आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना करायची की माझ्या मी ही पूजा करत आहे आणि ते व्रत माझ्याकडून जन्मभर घडू दे आणि तुझं जसं अखंड सौभाग्य आहे तसं माझंही सौभाग्य अखंड राहू दे आणि ही पूजा माझी जन्मान जन्मांतरात पर्यंत माझ्याकडून ही पूजा घडू दे अशी प्रार्थना तुम्हाला मातेला करायची आहे. आणि त्याच्यानंतर आरती करायची आहे महादेवांची, माता पार्वतीची, गणपतीची अशी आरती करून तुम्ही पूर्ण पंचोपचारे पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मातेची कहाणी वाचायची. तर कहाणीचं पुस्तक तुम्हाला कुठेही मिळू शकतं आणि मी पण टाकणार आहे, कहाणी अपलोड करणार आहे, तिथं पण तुम्ही ऐकू शकता.
तिथंही तुम्ही ऐकू शकता. आणि त्याच्यानंतर सर्व झाल्याच्यानंतर तुम्हाला मात्र उपवास करायचाच आहे. कधी सौभाग्यवती स्त्रियांनी किंवा कुमारिकांनी जे पूजा सुरुवात केली आहे की चांगला वर प्राप्त होण्यासाठी, त्यांनी पण अन्नग्रहण करायचं नाही. क म्हणजे हरितालिकेच्या दिवशी तुम्हाला अन्नग्रहण करणं वर्ज्य आहे. जर कुणाला सहन होत नसेल तर तुम्ही फलाहार ते वगैरे घेऊ शकता, कोणता छोटासा फ फराळ करू शकता किंवा ड्रायफ्रूट्स खाऊन राहू शकता. मात्र त्या दिवशी अन्नग्रहण करू नये, कारण अन्नग्रहण तेव्हा वर्ज्य म्हणजे वर्ज्यच आहे. माता पार्वती यांनी चौसष्ट वर्ष त महादेवांसाठी उपवास केला होता, मग आपल्याला एक दिवस करू शकतो आपण. तर श्रद्धापूर्वक भक्तिपूर्वक हे करा, तुम्हाला तुमची इच्छापूर्ती हो नक्कीच होईल. याच्यासाठी फक्त सौभाग्यासाठीच नाही तर तुमच्या घरी जर तुम्ही ही पूजा विधीपूर्वक केली, मनाभावातून जर तुम्ही दिवसभर उपवास करून मातेचा नामजप करत राहायचा, दिवसभर उपवास केला तर उगाच इकडच्या तिकडच्या गप्पा न करता किंवा व्यर्थ गोष्टी न बघता तुम्ही मनातल्या मनात सतत मातेचा जप करू शकता. लक्ष्मी मातेचा करू शकता, दुर्गा मातेचा करू शकता, पार्वती मातेचा करू शकता किंवा महादेवाचा करू शकता. कुठलाही जप तुम्ही मनातल्या मनात सुरू राहू द्या, कारण जर जप आपण केला तर त्या दिवशी आपल्याला एक ऊर्जा राहते. आता उपवास का करायचा असतो की आपलं शरीर सुस्त होऊ नये म्हणून, तर त्याच्यासाठी अन्नग्रहण केल्यावर हे आपलं शरीर म्हणजे सुस्त होत असते, जड होत असते आणि आपली साधना होत नसते. म्हणून हा जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा साधना वाढवायला पाहिजे आणि जप आपला वाढला पाहिजे. तर तुम्ही जप करा, कोणती पो पोथी वाचायची ती वाचू शकता, म्हणजे तुमची जी इच्छा आहे तशी साधना उपासना करू शकता. तर ते दिवसभर तुम्ही ते करा. आणि सायंकाळी जर कुणाला सहन होत असेल तर कोणी कोणी पाणीसुद्धा वर्ज्य असते पूजा होईपर्यंत. आणि पूजा केल्याच्या नंतर तुम्ही काही पण थोडंसं फळाहार घेऊ शकता आणि रात्री भजन ते वगैरे करू शकता किंवा मातेसमोर बसून रात्री बारापर्यंत किंवा जास्त वेळ तुम्ही बसू शकला तरी तुम्ही जप तिथं करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला उत्तर पूजा करायची असते तेव्हा मग परत मातेजवळ धूप दीप प्रज्वलित करून, म्हणजे तो दिवा लावलेला आहे तो रात्रभर राहिला तर चांगलाच आहे, आणि तरी दुसरा धूप दीप प्रज्वलित करून तुम्हाला हळद कुंकू अर्पण करून मातेला आणि त्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य तुम्ही काही पण दाखवू शकता, पण आमच्याकडे अशी पद्धत आहे की शेवया ज्या असतात आणि आडवी पोळी जी असते, म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो की जसं क करंजा असतात तशा प्रकारची पोळी केली जाते आमच्याकडं आणि त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचं कूट काही पण भरून अशी भरीव पोळी केली जाते, कारण भरलेली गोष्ट ही शुभ मानली जाते. जसे की मोदकासोबत आपण करंजी करतो, कारण ते भरीव आहे, मोदक भरीव असतात, तर ते शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे ते आडव्या दोन पोळ्या आणि त्याच्यावर शेवयाची खीर, म्हणजे शेवया पण खूप शुभ मानल्या जातात. आपण कधीही शिदोरी काय देताना बघा त्याच्यावर शेवया देतो, तर ते शुभ आहे म्हणून त्या गोष्टी मातेला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. जर तुम्हाला ते करायचं नसलं तुम्ही वरण भात भाजी पोळी जे तुम्ही नैवेद्य केला आहे घरी तो पण अर्पण करून ते पूजा करू, म्हणजे दुसऱ्या दिवशीची विधी करू शकता. अर्पण करून मातेला प्रार्थना करून जर माझ्याकडून काल झालेल्या पू कालपासून करण्यात आलेल्या पूजेमध्ये जर काही चूक भूल झाली असली तर तुम्हाला तिथं महादेवाला आणि मातेला क्षमा मागायची आहे आणि थोडा वेळ बसून प्रार्थना करायची आहे आणि असंच माझं व्रत घडत राहो अशी प्रार्थना करून तुम्हाला ती पूजा उचलायची आहे. मग त्याच्यातलं सगळं पान फूल तुम्ही सुकवून त्याचं काही पण बनवू शकता किंवा तुमच्या झाडाच्या झाडाच्या मुळाशी टाकू शकता किंवा शेतामध्ये नेऊन टाकू शकता. आणि ती जी वाळू आहे तर तुम्ही ती तुमच्या घरात जर झाड असेल तर त्याच्यातच टाका, जर मातीचं केलं असेल तर माती किंवा वाळू ते त्याच्यातमध्येच टाका, कारण दुसरीकडे नेऊन टाकण्यापेक्षा कोणाच्या पायदळी, कारण त्याच्यानं आपण महादेव बनवलेला असते, तर ते तुम्ही झाडाच्या मुळाशी टाका. अशी ही पंचोपचारे विधिवत पूजा करून तुम्ही मातेला प्रसन्न करून घेऊ शकता. तुम्हाला पूजाची विधी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.